नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळ्यातील राष्ट्रीय ज्युदोपटू धनंजय खैरनार यांचा गोव्यात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. गोव्याजवळील गांजे उसगाव येथे म्हादई नदीत आंघोळीसाठी गेला असताना ही घटना घडली. दरम्यान धनंजयच्या जाण्याने धुळे जिल्ह्यासह क्रीडाविश्वावर शोककळा पसरली आहे. धनंजय खैरनार हा धुळे जिल्हा ज्युदो अमॅच्युअर असोसिएशनचा राष्ट्रीय खेळाडू होता. अत्यंत मेहनती आणि शिस्तप्रिय खेळाडू म्हणून धनंजयची ओळख होती. राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर अनेक ज्युदो स्पर्धांमध्ये भाग घेत सुवर्णपदके जिंकून धनंजयने धुळे जिल्ह्याचे नाव राष्ट्रीय स्तरावर रोशन केले होते. दरम्यान धनंजयच्या जाण्याने क्रीडा विश्वाची मोठी हानी झाली आहे असून क्रीडा मंत्रालयाने तसेच सरकारने मदतीचा हात द्यावा अशी मागणी त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे.
माझा मुलगा धनंजय भानुदास खैरनार हा आंतरराष्ट्रीय नॅशनल लेवलचा खेळाडू होता. चांगल्या प्रकारे महाराष्ट्रातर्फे चांगला योगदान करत होता. दूर चुकी रविवारी सुट्टीच्या दिवशी पोहण्याचा मोह आवरला गेला नसल्यामुळे ती दुर्घटना घडली. त्याच्यामुळे क्रीडा विभागाने, राज्य शासनाने, महाराष्ट्र शासनाने काहीतरी त्याची दखल घ्यावी.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.